नमस्कार मंडळी, aarti's recipe marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. उन्हाळा सुरू आहे, मस्त ताज्या हिरव्यागार कैरी मिळत आहे. तर आज आपण दोन ते तीन महिने टिकणारी छान अशी पारंपरिक रेसिपी बनवूया. कुकरमध्ये एक जाळी ठेवायची, तळाला पाणी टाकायचं, त्यानंतर एखादी प्लेट किंवा कुकरचा डब्बा ठेवायचा. इथे मी चार कैरी घेतल्या, स्वच्छ धुवून पुसून कोरड्या करून घेतल्या. या कैरी प्लेट किंवा कुकरच्या डब्यामध्ये ठेवायच्या. आता कुकरचं झाकण लावून मंद आचेवरती बारा ते पंधरा मिनिटं कैरी वाफवून घेते. शिट्टी वगैरे करणार नाही. त्यानंतर गॅस बंद करून कुकर गार करून घ्यायचा. तुम्हाला घाई असेल तर मंद ते मध्यम आचेवर तीन शिट्टी करून कुकर गार करून घेतला तरीही चालेल. पंधरा मिनिटं कैरी छान वाफवल्या, कुकर गार झालेला आहे. कैरी मस्त मऊसूत शिजलेली आहे. ही प्लेट बाहेर काढून घ्यायची, पाणी असेल तर ते तिथेच काढून टाकायचं. आता ही वाफवून घेतलेली कैरी एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे आणि कैरी आता संपूर्ण गार करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला कैरीचा पल्प काढायचा आहे. तर इथे लहान आकाराच्या कैरी होत्या म्हणून प्लेटमध्ये व्यवस्थित मावल्या. तुम्ही जर मोठ्या मोठ्या आकाराच्या राजापुरी, तोतापुरी कैरी घेतली तर कुकरच्या डब्यामध्ये वगैरे वाफवून घ्या. कैरी वाफवताना एक काळजी घ्यायची की डायरेक्ट पाण्यात न ठेवता प्लेट किंवा डब्यामध्ये ठेवायची. आता हे कैरीचं साल चमच्याच्या मदतीने असं उघडून घ्यायचं आहे आणि संपूर्ण गार करून घ्यायची. या कैरी मी पंख्याखाली ठेवून संपूर्ण गार करून घेतल्या. आता चमच्याच्या मदतीने हा संपूर्ण गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. कैरीचं साल असं हातामध्ये धरायचं आणि चमच्याने चांगलं खरवडून काढून घ्यायचं. कैरी मऊसूत शिजलेली असली की संपूर्ण पल्प लगेच निघतो, अजिबात पल्प वाया जाऊ द्यायचा नाही. याच पद्धतीने हे कोय आहे कैरीचे बी, त्याचं सुद्धा पल्प आपल्याला काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी संपूर्ण कैरीचा गर काढून घेते. आज आपण कैरीचं पन्ह तयार करणार आहोत. कैरीच्या पन्ह्याचं हे प्रीमिक्स एकदा बनवलं की काचेच्या बरणीमध्ये फ्रीजमध्ये ठेवून दोन ते तीन महिने छान टिकतं आणि तुम्ही लगेच चुटकीसरशी त्यापासून कैरीचं पन्ह तयार करू शकता. ह्या उकडलेल्या कैरीचा मी संपूर्ण पल्प काढून घेतला. त्यानंतर हा पल्प घरातल्या एखाद्या वाटीने मोजून घ्यायचा, म्हणजे पुढचं साहित्य प्रमाणात घालता येतं. तर या चार कैरीचा एक वाटी हा गर किंवा पल्प निघालेला आहे. तर सारख्याच वाटीने आपण यामध्ये एक वाटी चिरून घेतलेला गूळ घालणार आहोत. समप्रमाणामध्ये घ्यायचा आहे. कैरी ही छान आंबट आहे म्हणून मी एक वाटी कैरीच्या पल्पसाठी एक वाटी चिरलेला गूळ घेतलाय. परंतु तुम्ही वापरणार असणारी कैरी थोडीशी गोडसर असेल, कमी आंबट असेल तर आवडीप्रमाणे थोडासा गूळ कमी केला तरीही चालेल किंवा कैरी खूप जास्तच आंबट असेल तर थोडासा गूळ वाढवला तरीही चालेल. आता तीन चार मिनटं हे सतत छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ छान विरघळला जातो. गूळ बारीक चिरून किंवा किसून घ्यायचा म्हणजे पटकन विरघळतो, किंवा तुम्हाला वेळ नसेल तर मिक्स करून दहा मिनटं झाकून ठेवा, गूळ त्याचा त्याचा विरघळून जातो. शक्यतो हे मिक्सरला लावायचं नाही. मिक्सरला लावलं की गूळ आणि कैरीचा जो नॅचरल सोनेरी रंग आहे तो निघून जातो आणि पन्ह्याची चवसुद्धा थोडीशी वेगळी लागते. म्हणून मी सांगेल थोडासा वेळ जाईल, चार पाच मिनटं, पण सतत मिक्स करत राहा, गूळ पटकन विरघळला जातो. या पद्धतीने छान असा गूळ विरघळवून घेते.
तर एक पाच ते सहा मिनटं इथे लागले आणि छान मिक्स केलं. गूळ संपूर्ण विरघळलेला आहे, पण स्मूथ असं पन्ह तयार व्हावं, पन्ह्याचा पल्प तयार व्हावा म्हणून एका बोलवर अशी चाळणी ठेवायची. ही चाळणी कोरडी असावी. इथे आपण वापरलेली सगळी भांडी कोरडीच घ्यायची आहे. यामध्ये हा गूळ आणि कैरीचा पल्प घालायचा आणि चांगलं चमचाने रगडून गाळून घ्यायचा आहे, म्हणजे खाली मऊसूत असा पल्प निघतो. कैरी मऊसूत शिजलेली असली की संपूर्ण पल्प निघतो. बऱ्याच जणांना वाटेल की कैरीचं फायबर वगैरे वाया जाईल, तर अजिबात नाही. कैरी मऊसूत शिजलेली असली, चांगलं रगडून आपण गाळून घेतलं की संपूर्ण पल्प निघतो, अजिबात वरती काहीच उरत नाही. पण तुमची कैरी चांगली मऊसूत शिजली नसेल, थोडीफार राहिली असेल तर वरती जर काही जाड राहिलं, ते गाळलं जात नसेल तर तुम्ही थोडंसं मिक्सरला लावून घेतलं तरीही चालेल. मस्त असं कैरी आणि गुळाचा पल्प आपण गाळून घेतला. त्यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. कैरी पन्ह्याचं प्रीमिक्स इथे तयार झालं. त्यानंतर एखादी स्वच्छ आणि कोरडी काचेची बॉटल घ्यायची किंवा बरणी, त्यामध्ये हा पल्प भरून ठेवायचा आणि झाकण लावून फ्रीजमध्ये दोन ते तीन महिने हा पल्प आरामात टिकतो. हवं तेव्हा तुम्ही यापासून कैरीचं पन्ह तयार करू शकता. तुम्ही जास्त प्रमाणामध्ये हे बनवून ठेवलं तरीही चालेल. मस्त असं कैरीच्या पन्ह्याचं प्रीमिक्स आपलं तयार आहे. कैरीचं पन्ह तयार करूया. तर एक ग्लास घेतलाय, यामध्ये दोनशे एम एल पाणी मावतं म्हणून मी दोन मोठे चमचे कैरी पन्ह्याचं मिश्रण यामध्ये घालते. तुम्ही एक ग्लास बनवून पहा, मग तुम्हाला कसं हवंय जास्त कमी त्या अंदाजाने तुम्ही घेऊ शकता. दोन दोन चमचे दोन्ही ग्लासमध्ये घेतलं, त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचे. फ्रेशनेससाठी दोन तीन पुदिन्याची पानं घालायची आहे, अगदी ऑप्शनल आहे. थंडगार माठाचं पाणी घालायचं, मिक्स करायचं. चुटकीसरशी आपलं पारंपरिक पौष्टिक कैरीचं पन्ह तयार होतं. इथे मी एक वाटी कैरीच्या गरसाठी एक वाटी गूळ वापरलाय आणि त्यामध्ये फक्त पाव चमचा वेलची पूड घातली आहे. एक वाटीसाठी पाव चमचा वेलची पूड परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही कितीही जास्त प्रमाणामध्ये हे कैरीच्या पन्ह्याचं मिश्रण बनवून ठेवू शकतात. मोठमोठे किलो दोन किलोच्या अंदाजामध्ये बनवून ठेवलं तरीही चालेल. दोन ते तीन महिने आरामात टिकतं. मस्त असं हे पौष्टिक पारंपरिक चटकदार कैरीचं पन्ह तयार झालं. आता ही मिश्रणाची बरणी फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. हवं तेव्हा तुम्हाला तुम्ही कैरीचं पन्ह बनवू शकतात. अगदी योग्य आणि अचूक प्रमाणात रेसिपी दाखवली आहे, नक्की बनवून पहा. तर चव अप्रतिम आहे. खूप उन्हाळा आहे, कडकडीत ऊन पडतंय, गरमसुद्धा खूप होतंय. बाहेरचे कोल्ड्रिंक्स वगैरे पिण्यापेक्षा असं कैरीचं पन्ह नक्की बनवा. खूप छान चव आहे, आवर्जून बनवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.